जय शिवराय मित्रांनो, मी किरण स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आहे आता पनवेलमध्ये वाजेपूर येथे. तर इथे आहे ना आमचं फार्म हाऊस आहे, आमचं म्हणजे माझ्या भावाचं आहे. तर ॲक्च्युली हे खूप जुनं आहे. मी आता इथे बऱ्याच वेळा आलो आहे, खूप वेळा, पण कधी इथे आल्यापासून यांना व्हिडिओ बनवला नव्हता. तर आता इथे यांचं फार्म हाऊस आहे ना, ते आता रिनोव्हेशन करायचं चालू आहे. म्हणजे फक्त पहिली जमीन घेतलेली फक्त जमीन होती आणि एक रूम होती. तर आता जागा तशी मोठी आहे, तुम्हाला ते व्हिडिओमध्ये पुढे दिसेल कशी आहे, काय काय आहे आणि कशा प्रकारे आम्ही ते रिन्यू करणार आहे ते तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये दिसेल. तर इथे माझा भाऊ पण आहे आकाश, तर ते त्यांचं फार्म हाऊस आहे. इथे आम्ही कधी पण येतो पिकनिकला वगैरे. पाठीमागे बघू शकता तो कलावंतीण दुर्ग आहे, किल्ला आहे. खूप छान असं वातावरण असतं इथे पावसामध्ये, खूप ग्रीनरी असते, तुम्हाला माहितीच असेल. तर आता आमचं फार्म हाऊस कसं आहे ते तुम्हाला आता आतून दाखवतो. आम्ही आत्ताच आलो, आता वाजलेत बरोबर संध्याकाळचे 5-5:30 झाले असतील. चला तुम्हाला आता फार्म हाऊस दाखवतो. ते बघा, हे कंपाऊंड दिसतंय ना, ते आमच्या फार्म हाऊसचंच कंपाऊंड आहे. पनवेलमधील वाजेपूर येथे, वाजेपूर येथे एरियाचं नाव आहे. तर तुम्हाला आता ते आमचं फार्म हाऊस दाखवतो, चला. हे बघा, हे असं फार्म हाऊस आहे. आता रिन्युएट करायचं आहे. आता भरपूर काय काय आता आतमध्ये गेलो तुम्हाला समजेल आम्ही आता काय काय कसं कसं करणार आहे. आणि ते रूम बघताय ना, ते अगोदरपासून बांधलेली, फक्त आता वरती ती एक माळा चढवला आहे आणि आता सगळं आतमध्ये रिपेअरिंगचं काम चालू आहे, ते मी तुम्हाला दाखवतो. चला. आणि समोर दिसतो तो कलावंतीण दुर्ग किल्ला. आता आतमध्ये कसं ह्यांनी बनवणार आहे ते मी तुम्हाला दाखवतो. आपला भाऊ आहे तिथे आकाश आतमध्ये, ते ॲक्च्युली त्यांचंच आहे. चला दाखवतो तुम्हाला. बघा, हा गेट आहे आणि आजूबाजूचा परिसर बघा. पावसाळ्यात किती इथे ग्रीनरी असेल तुम्ही विचार करू शकता. आता नेमका बघा सनराईज सनसेट होतोय. आतमध्ये दाखवतो तुम्हाला आता. हे बघा, इथून असा रस्ता आहे आतमध्ये जायला आणि तिकडे आता रस्ता ते सगळी अशी माती रेती वगैरे दगडे वगैरे टाकून ठेवले. आता मगाशी ते आकाश आणि निखिल आमचे भाऊजी ते गेलेले लाईट्स वगैरे आणायला. तर आता पूर्ण एकदम नवीनच करणार आहे आणि पुढे काय प्लॅन आहे ते मी तुम्हाला आता आकाश सांगेलच कसं काय काय ते. आणि इथे सगळी वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावली आहेत, चिकू, आंबा, केळी, तोतापुरी आंबा. आता मी दाखवतो आकाशला विचारतो आता. चला तुम्हाला पहिला आता पुढे घेऊन जातो.
हे बघा, हे आता घर आहे. पहिलं एवढंच होतं, आता हे वरती नवीन चढवलं आहे, आता काम चालू आहे. आणि आता इथून असा एक खाली रूम आहे, आतमध्ये अजून एक रूम आहे, दोन रूम झाल्या. आणि असा इथून वरती जिना काढला आहे, वरती एक राहण्याची सोय केली आणि पाण्याची टाकी वगैरे आहे. आता हे सगळं काम चालू आहे म्हणून तुम्हाला सगळा पसार दिसतोय. तर समोर ते एक तसं छोटंसं स्ट्रक्चर बांधलं आहे, ते काय ते पण तुम्हाला दाखवतो. हे बघा, आता हा समोर आकाश आहे ना, हे त्यांचं फार्म हाऊस आहे. आणि आता ह्याचा प्लॅन कसा काय आहे तो आता आपल्याला आकाश सांगेल. हे बघा, आमचा कुकू काय करतो? कुकू झाडाला पाणी घालतो. प्रज्ञा आणि कुकू, अवधूत आकाशचा पोरगा. ए ने रियांश कुठे आहे?
आणि आता पायऱ्या मोजल्या ना, पायऱ्या पूर्ण
तिथे आहे. ते बघा, ही माझी बहीण, रियांश आणि निखिल भाऊजी कुठे त्या पलीकडे असतील. तर आजूबाजूचा एरिया दाखवतोय बघा. आता ही सगळी आंब्याची झाडं आहेत. आता ह्याला कोणते बघा, हा तोतापुरी आंबा आहे. हे बघा, कैरी आहेत, आता होतील आंबे रेडी. आणि इथे कोण नसतं ॲक्च्युली, इथे केअरटेकर ठेवलेत. आता ते मगाशी तुम्ही बघितलं ना, झाडाला पाणी घालतायत काकी, तर त्या सगळे निगा राखतात या पूर्ण जागेची. निखिल भाऊजी, अवधूत. हा फार्म हाऊस आमचा किती एकरमध्ये म्हणजे किती जागा आहे ते पण आता आकाशला वगैरे सगळं विचारू. आणि ह्याचा रिन्युएशनचा काय प्लॅन आहे तो आकाश आपल्याला आता सांगेल, कसं काय काय करणार आहे. आणि पुढे रिन्यू सगळं बांधकाम वगैरे झाल्यावर हे भाड्याने देणार आहे का ते पण आपण त्याला विचारू. आणि एकदा हे नवीन जेव्हा पूर्ण होईल ना तेव्हा पण आपण एक सेपरेट त्याचा व्हिडिओ बनवू. आणि आता असंच आहे की व्हिडिओ बनवतो आहे म्हणजे आपलं फार्म हाऊस पहिलं अगोदर जुनं असताना कसं होतं आणि नवीन झाल्यावर कसं दिसतं त्यासाठी एक छोटासा व्हिडिओ बनवतो आहे मी. आता आपण वरती जाऊन ते बघा, आता आपण वरती जाऊन बघूया फार्म हाऊस वरतून कसं दिसतं ते. रूम दाखवतो. हे पहिल्यापासून होती ही रूम, ही एक छोटीशी रूम आहे. हे किचन आणि इथे एक रूम आहे आणि ते समोर टॉयलेट. स्वामी माऊली, श्री स्वामी समर्थ. चला आपण आता वरती जाऊन बघूया. इथे आता ही शिडी बांधली आणि इथे सगळं लाईटिंग्स वगैरे करणार आहेत. म्हणजे सेन्सर लाईट असतात ना, आपण पाय ठेवले की लाईट पेटते, तसं इथे लाईटिंग करणार आहे. आणि ही ग्रिल मारली आहे पूर्ण. बघा, हे आता इथे वरती नवीन बनवलं. आता हे केअरटेकर असतो ना त्याची गादी आहे. वरती एक रूम आणि हे टॉयलेट. आणि आता वरतून तुम्ही पाहू शकता आपलं सगळं फार्म हाऊस. आणि हा जो दिसतोय ना तो मेन रस्ता आहे इकडे यायला जायला वाजेपूर. आणि हे बघा, हे आपलं फार्म हाऊस पूर्ण. हे जे तुम्हाला कंपाऊंड दिसतंय ना तेवढं आपलं फार्म हाऊस आहे. ते बघा. आणि आमच्या फार्म हाऊसचं नाव आहे विक्रांत फार्म हाऊस म्हणून आहे. त्याचं सगळं काम वगैरे चालू आहे ना, तर पाटी वगैरे सगळी नंतर लावतील. हे बघा, पूर्ण एवढं आहे.
चला तर त्या आकाशला विचारू आपण काय काय कसं कसं करणार आहे ते. इकडे आता हे तुम्हाला ही रिकामी जागा दिसते ना, इथे किंवा इथे या साईडला एक स्विमिंग पूल करायचं चाललं आहे. तर इथे करणार आहे का तिकडे करणार आहे त्यातून जागा डिसाईड केली नाही. बघूया आता आपण आकाशला विचारूया. तर आपला भाऊ आहे आकाश.
हाय.
तर ह्याचं ते फार्म हाऊस आहे, विक्रांत फार्म हाऊस म्हणून. ते बऱ्याच वेळ आलो पण व्हिडिओ काय बनवला नव्हता. आता कसं रिन्युएशन करायचं चालू आहे ना, तर व्हिडिओ का बनवतोय, आपल्याला नवीन झाल्यावर आपलं फार्म हाऊस कसं होतं आणि पहिलं कसं होतं हे आपल्या आठवणीत राहावं म्हणून एक व्हिडिओ बनवतोय, बिफोर अँड आफ्टर.
हो हो. Before and after.
तर हे फार्म हाऊसबद्दल थोडीफार काय माहिती सांगशील, कधी घेतलं आपण ही?
ही जवळजवळ 2005, 2003, 4-5च्या आसपास घेतलेली प्रॉपर्टी होती.
हां,
त्याच्यानंतर माझ्या सासऱ्यांनी सगळं बनवलं.
ओके. अजून आता इथे काय काय रिन्यू करणार आहे, म्हणजे काय काय बनवणार आहे सगळं?
आणि बाकी ते रिन्यू म्हणजे आता बघा, या साईडला तुम्ही बघतायत ना इकडे, तर इकडे सगळ्यांचे ना कॉटेजेस बनवणार आहेत आता समोर.
अच्छा, हां, ते तसं एक स्ट्रक्चर बांधलं आहे समोर, तसं same तसं लाईनीत बनवणार आहे.
हां, तसं same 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 to same. हो, आणि इथे या बाजूला तुम्ही बघत असाल ना, तिथे ओपन स्पेस ठेवलेले, because की तिकडे ना स्विमिंग पूल आपण बनवू शकतो.
हां, तेच मी आता सांगितलं मग अशी इकडे किंवा तिकडे स्विमिंग पूल बनवायचं चाललं आहे.
तिकडे हां, दोनपैकी एका ठिकाणी.
अजून डिसाईड केलं नाही कुठे बनवणार आहे ते.
आणि केअरटेकर पण आहे.
आपली ही जागा, हां मी सांगितलं केअरटेकर, त्यांचं नाव काय?
बबन बबन.
बबन. ते इकडचे या भागातलेच आहेत ना?
हो हो, इकडे पाड्यावर राहतात.
ओके. आणि आपले फार्म हाऊस किती जागेमध्ये आहे, काय आयडिया?
ही ॲक्च्युली पूर्ण कॅल्क्युलेट केली तर 29 गुंठाच्या आसपास आहे.
29-30 गुंठ्यामध्ये जागा आहे.
हां,
ओके. आणि हे रिन्युएशन कधीपर्यंत होईल आणि पुढे रेंटवर देण्याचा काय मानस?
मोस्टली प्रोबॅबली एका वर्षामध्ये हे सगळं डन होईल आणि मग पुढे रेंटवर आम्ही देऊ.
ओके, सगळं आपण म्हणजे जसं पिकनिक स्पॉट करतात तसं करणार.
जसं असेल तुम्ही लिंक पाठवू शकता तुमच्या ह्याच्यामध्ये.
ओके, तो आपण नंतर एक सेपरेट व्हिडिओ बनवूच पब्लिसिटीसाठी. पण जागा खूप मस्त आहे आणि पावसाळ्यात तर एकदम फुल ग्रीनरीच असेल ना?
हो, एकदम पूर्ण हिरवळ असतं आणि पुढचा पीक दिसतोय का याचा, कलावंतीण दुर्गाचा पूर्ण.
आणि समोर तो किल्ला दिसतोय, कलावंतीण दुर्गाचा, तो छोटा दिसतो तुम्हाला, वरती झेंडा आहे ते बघा. आता तुम्हाला याच्यात दिसतोय का आपल्याला, तो बघा. आणि त्या बुरुजावरती एक आपला मस्त डौलात भगवा फडकताना दिसतोय आणि इथून पण छान दिसतोय.
आणि रोड टच आहे मेन तर.
बाकी आपलं फार्म हाऊस एकदम मस्त आहे.
Thank you.
तर मित्रांनो, हा आमचा एक छोटासा व्हिडिओ होता. आमचा फार्म हाऊस कसं आहे ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला मी. आता आमचा जुनावाला कसं आहे आणि नवीन झाल्यावर कसं आहे ते पण एक सेपरेट आपण व्हिडिओ बनवणार आहोत. फार्म हाऊस कसं आहे ते तुम्ही पाहिलं असेल. चला तर मग हा व्हिडिओ मी माझा इथे थांबवतो. हा जर व्हिडिओ माझा तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. भेटूया अशा एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.